नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण पुढच्या भागाला सुरुवात करणार आहोत. रिया तिची धडपड पाहून स्माईल करत बोलते, हो हो वहिनी, ते पण आपण आता आपण पण खूप आता अन्या पण खूप एक्सायटेड झाली होती पार्टीमध्ये जाण्यासाठी. रिया पुढे बोलते, वहिनी आता एवढे मोठे स्टार येतील म्हटल्यावर आपल्याला पण जरा हटके दिसायला लागेल ना, मग त्यासाठी कपडे, ज्वेलरी, सँडल एटसेट्रा एटसेट्रा घेणे पण गरजेचे आहे ना. अन्या पण होकार देते. तसं रिया ड्रायव्हरला गाडी काढायला सांगते. रियाला जेव्हा गिरिजाचा फोन आला होता तेव्हाच तिने अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती दोघींसाठी, म्हणून सरळ त्या मुंबईच्या सगळ्यात महागड्या मॉलकडे जायला निघतात. अन्या बोलते, ताई पण आई आणि वहिनी? रिया तिला पाहत बोलते, अगं आता आपल्याला खूप आपल्याला पण खूप उशीर होईल ना, मग काकू आणि वहिनी सरळ हॉटेल मूनलाईटला येणार आहेत आणि काका आणि दादा पण ऑफिसमधूनच इकडे येणार आहेत. आणि आपल्याला पण इकडून इकडूनच तिकडे जायला लागेल. तेवढ्यात अन्या बोलते, आणि हे तिला शिवांशबद्दल पण विचारायचं होतं. रिया लगेच तिला चिडवत बोलते, वहिनी काय काय आहे तुमचे तुमचे पण तुमचे ते पण कॉलेजचं काम झाले ना, मग तिकडून परस्पर येणार आहेत. रिया तिला हा कोणा मारत बोलते. तसं अन्या लाजून लाजून मान खाली घालते. तसं तिला रिया बोलते, अगं अगं किती किती लाजतेस, भाय फक्त भाईचं नाव घेताच एवढी लाजतेस, तेव्हा तो समोर आला तर राहिला असता तर काय केले असते. अन्या तिला लाजून बोलते, ताई तुम्ही पण ना. अर्ध्या तासाने ते एका मॉलसमोर येतात. अन्या तर तो मॉल पाहूनच पाहत राहते. अन्या तर पाहतच राहते, कारण की आजपर्यंत तिने छोटे छोटे शॉप पाहिले होते, असं मॉलमध्ये कधी शॉपिंगला आली नव्हती.
कारण आज आजपर्यंत.
जाऊन आधी ते ड्रे ड्रेस सिलेक्ट करतात. अन्या तर तिच्यासाठी मस्त अशी रेड कलरची साडी सिलेक्ट करते आणि रियाने तिच्यासाठी वन पीस, ते पण गुडघ्याच्या वरती.
तिचे थाईज दिसत होत्या. रियाने पेन्सिलवाली हिल्स घेतली. अन्याला सवय नव्हती म्हणून तिने फ्लॅट अशी डायमंडची एक सँडल सिलेक्ट केली. एका ब्युटी बुटीकमध्ये जाऊन फेशियल वगैरे वगैरे काय नाही ते सगळं केलं. अन्याने तर हा सगळा अनुभव पहिल्यांदा घेत होती, कारण तिने आत्ता आजपर्यंत एवढं मोठं ब्युटीक कधीच पाहिले नव्हते. त्यांच्याकडे तर दहा बाय दहाच्या रूममध्ये छोटासा ब्युटीक असायचा. ते पण तिने जा फक्त आतापर्यंत केस कापले होते बस. तसंही तिला जास्त मेकअपची गरज नव्हती. मेकअप न करता तरी खूप सुंदर दिसायची ती. पण आज रियाने फोर्स केल्यामुळे तिने हे सगळं केले. एका मुलीने अन्याला तयार केले तर दुसऱ्या मुलीने रियाला. अन्याची रेड साडी, त्यावर एक डायमंड नेकलेस, मस्त कानात नाजूक डायमंड इयरिंग्स, हातात डायमंडच्या बँगल्स, कपाळावर एक छोटी टिकली लावा लावायला विसरली नव्हती. त्या मुलीमध्ये त्या मुलीने लावली नव्हती, पण अन्याने तिच्याकडे आठवण करून रेड कलरची टिकली मागून घेतली होती. मंगळसूत्र वगैरे ते तर ती घरीच तिने काढून ठेवले होते आणि ते सरळ कॉलेजवरून आले होते म्हणून तिच्या गळ्यात ना मंगळसूत्र होते. मंगळसूत्र नव्हतं म्हणून ती सिंदूर पण लावू शकत नव्हती. म्हणून तिने मो मोकळी केस मोकळे सोडले. आज तर तिचे को केस पूर्ण कमरेच्या खाली जात होते. त्यातून तिचा लुक खूपच सुंदर दिसत होता. आज तर पार्टीमध्ये तिचीच हवा असणार होती. माहीत नाही किती मुलं तिच्यावर फिदा होणार होती. अन आणि शिवांश बघून बघू बरं अन्याला पाहून त्याची काय हालत होती ते. रिया पण आज खूप सुंदर दिसत होती. आज तिला पण तिच्या मनासारखं कुणी भेटले तर बरं होईल. मॅडमची खूप मोठी डिमांडची लिस्टच होती. ज्या मुलामध्ये तिला पाहिजे ते गुण असतील तरच ती लग्न करणार होती. मग बघू तिच्या पण मनासारखं होतं का नाही. दोघीही एकमेकींच्या समोर आल्या तर दोघी दोघींना पण एकमेकींना पाहूनच राहिल्या. रिया अन्याजवळ येत बोलते, वहिनी किती सुंदर दिसतेस ग तू, बापरे, आज तर भाई ना नक्कीच तुझ्यावर लट्टू होईल बघ. तसं अन्या लाजून मान खाली घालते. रिया बोलते, वहिनी ऐक ना, जर मी मुलगा राहिले असती ना तर खरंच आज मी तुला पार्टीमधून उचलून घेऊन इथून पळून गेले असते. तसं अन्या तिच्याकडे डोळे मोठे करत पाहत बोलते, काय ताई तुम्ही पण ना किती चावट आहात, किती हा चावटपणा. तिचं बोलणं ऐकून रिया बोलते, अगं खरंच वहिनी खरंच आज तू खूप सुं खूप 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 सुंदर दिसतेस. नॅचरल ब्युटी आहे. सांग ना तू एवढी सुंदर कशी आहेस गं? तसं अन्या तिला पाहत साडी हातात पकडत बोलते, कारण माझी आईच तेवढी सुंदर आहे. माझी आईच तेवढी सुंदर दिसते म्हणून ही सगळी सुंदरता तिच्याकडून आली. तसं रिया काहीतरी आठवत बोलते. ती तिच्याकडे तिच्या आईचा चेहरा आठवत बोलते, हा हा खरं तुमच्या आई पण खूप सुंदर दिसतात हां, सेम दुसरी कॉपी तुझीच आहेत त्या. तसं अन्या तिचं बोलणं ऐकून नकार देत बोलते, नाही नाही ती ती माझी नाही तर मी तिची कॉपी आहे. तसं रिया पण तिच्या होमध्ये हो मिळवते. त्यांना आठ वाजले होते कारण चार वाजे चार वाजता कॉलेजमधून सरळ त्या आल्या होत्या. पण सगळी शॉपिंग मॅचिंग ज्वेलरी वगैरे सिलेक्ट करण्यात वेळ गेला होता. त्यामध्ये अन्याला तर काही माहीतच नव्हतं आणि काही कळत पण नव्हतं. सगळं काही रियाने तिची शॉपिंग तिच्यासाठी केली होती म्हणून तयार व्हायला आणि ते सगळं करायला टाईम झाला होता. अन्या बोलते, ताई आता अजून काही बाकी आहे का? रिया बोलते, नाही गं, का बरं? तसं अन्या बोलते, ताई मग निघायचं का? खूप वेळ झाला आहे. पार्टी सुरू पार्टीला सुरुवात झाली असेल, आठचा टाईम आहे ना? रिया बोलते, हो चल पटकन वेळ होईल. तसं दोघीही एकमेकींच्या हाताला पकडत आणि सरळ लिफ्टकडे निघतात. आता अन्या आणि रियाची चांगली फ्रेंडशिप झाली होती. तसं अन्या सगळ्यांच्या सो सगळ्यांसोबत पटत होतं. घरामध्ये फक्त शिवांश शिवांशसोबत बोलणं नव्हतं म्हणून त्याचा स्वभाव अजून तिला माहीत नव्हता. इकडे शरयू आणि गिरिजा पण सात वाजताच आल्या होत्या. अद्वैत आणि गुणवंतराव पण आले होते. ते पण सरळ तिकडनंच आले होते. शरयूने मस्त असा ऑफ शोल्डर कट गाऊन घातला होता आणि केसांचा मेसी जुडा बनवला होता. अरे गिरिजाने पण मस्त अशी साडी घातली होती रेड कलरची. शिवांश पण आला नव्हता अजून. काहीच वेळात लोकांची हॉलमध्ये गर्दी सुरू झाली होती. आज तिथे शिवांशचे मित्र शौर्य आणि रोहित पण आले होते.
त्यांना पण इन्व्हिटेशन होते. हे हॉटेल तर शौर्यचंच होतं, पण तरीसुद्धा त्याला पण इन्व्हिटेशन होतं. रोहित त्याच्या बायकोसोबत आला होता आणि शौर्यचं लग्न अजून झाले नव्हतं. शौर्य रोहित आणि शिवांशपेक्षा तीन वर्षांनी लहान होता, पण ते लहानपणापासूनच सोबत असल्यामुळे खूप चांगली फ्रेंडशिप त्यांच्यामध्ये होती. शौर्य आणि रोहित रोहि रोहितची बायको नेहा गिरिजाजवळ येत बोलतात, हाय आंटी, कशा आहात तुम्ही? गिरिजाने त्यांना पाहिले तर तिने पण एक गोड स्माईल त्यांना दिले आणि बोलले, हां बेटा, मी बरी आहे. नेहा आल्या आल्या लगेच गिरिजाच्या पाया पडते. गिरिजा तिला आशीर्वाद देत बोलते. तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला वर करत कपाळावर किस करत बोलते, बेटा खूप सुखी राहा आणि असंच प्रेमाने संसार करा हां. शौर्य गिरिजाकडे पाहत बोलतो, आंटी अजून शिवांश आला नाही का? गिरिजा बोलते, अरे त्याने मगाशी कॉल केला होता, पण यायला थोडा वेळ होईल तो बोलला. रोहित इकडे तिकडे नजर मारत बोलतोय. तो मेन म्हणजे अन्याला शोधत होता. त्याला त्यांना अन्याला पाहायचं होतं. आतापर्यंत त्यांनी तिला पाहिले नव्हते. त्यांना बघायचं होतं अन्याला, पण ती काही ती काही दिसत नव्हती आणि ते सरळ सरळ विचारू पण शकत नव्हते. म्हणून तिथे रिया पण नाही दिसली म्हणून रोहितने विचारलं, आंटी रिया नाही आली का? गिरिजा त्याच्याकडे पाहत बोलते, अरे ती पण कॉलेजला गेली होती ना आणि शॉपिंग पण केली केली नव्हती म्हणून सरळ ती ती पण तिकडे ब्युटिकमध्ये गेली होती तयार व्हायला, येतच असेल. तेवढ्यात हॉलच्या एंट्रन्समधून अन्या आणि रिया येताना दिसतात. तसं शरयू पाहून लगेच बोलते, काकू त्या बघा आल्यात. पण हे शब्द ऐकून रोहित आणि शौर्य दोघेही मागे वळून पाहतात. त्यांची तर तोंड उघडीच राहतात. अन्याला अन्या आज खूपच जास्त हॉट आणि सुंदर दिसत होती. ती जशी गाडीतून उतरली होती तशी रस्त्याने चालणारे लोक काही वेळ तिलाच पाहत राहिली होती. अन्या येताना इकडे तिकडे पाहत बोलते. तिने पहिल्यांदा असं पार्टी किंवा पार्टी हॉल पाहिला होता आणि एवढी सुं एवढी गर्दी, एवढी लोकं पाहून ती चकित झाली होती. ती गिरिजा आणि शरयूला शोधायचा प्रयत्न करत बोलते करत होती.
जे तिला ह्या गर्दीत सापडत नव्हती. तसं शरयू हात वर करून हात हलवत आम्ही इकडे आहोत असं इशारा करते. तसं रिया अन्याला टॅप करत बोलते, वहिनी ते बघा, काकू आणि वहिनी तिकडे आहेत. अन्या पाहते आणि मग सरळ त्यांच्याकडे दोघींकडे त्या दोघींकडे जाते. रोहितने शौर्यला पाहिले तर त्याचं तोंड उघडं आणि डोळे मोठे झाले होते. रोहितचं पण तिच्या तीच हालत होती, पण सोबत नेहा आहे हे लक्षात येताच ते भानावर येतात. रोहित हळूच शौर्यच्या कानात कुजबूज करत बोलतोय, शौर्य तोंड बंद कर, ती आपली वहिनी आहे हे विसरू नकोस, आपल्या बेस्ट फ्रेंडची बायको आहे. तसं शौर्यने हे शब्द ऐकताच तो पण भानावर आला. नेहा पण काही वेळासाठी भान हरपून तिला पाहत होती. तिला पण आज अन्याचा अन्याच्या सौंदर्याचा हेवा वाटत होता. दोघीही आल्या तसं अन्या लगेच गिरिजाला गिरिजाच्या पाया लागते आणि गिरिजा पण तिला खांद्याला पकडत वरती उचलत मिठी मारत मारते. नंतर रिया पण तिच्या गळ्यात पडते. भेटून झाल्यावर गिरिजा बोलते, अगं दोघींना किती उशीर झाला, कुठे वेळ झाल लागला? रिया बोलते, अगं काकू शॉपिंगमध्येच खूप वेळ लागला, त्यातल्या त्यात वहिनीला काहीच माहीत नाही. ती अन्याकडे इशारा करत बोलते, सगळं मलाच करायला लागलं म्हणून उशीर झाला. गिरिजा बोलते, जाऊ दे, पण आत्ता आज खूप सुंदर दिसताय हां तुम्ही, शरयू शरयू पण, तुम्ही दोघी पण आणि नेहा पण. तसं अन्या कोण आहे म्हणून नेहाकडे पाहते. तिला आ तिला तिला माहीत नव्हतं, तिच्या डोळ्यात प्रश्न होता हे गिरिजाला समजत होतं. गिरिजा बोलते, अन्या इकडे ये. तिला जवळ बोलावते. ये तुला मी ओळख करून देते. ती रोहितकडे हात दाखवत रोहितकडे हात दाखवत बोलते, रोहित हा हा रोहित, हा शौर्य आणि ही नेहा रोहितची बायको. शिवांशचे लहानपणापासूनचे एकदम जवळचे मित्र आहेत, एकदम भावासारखे आहेत. पुढे गिरिजा बोलते, हे हॉटेल हे हॉटेल ना शौर्यचंच आहे.
पण खूप चांगला बिझनेसमॅन आहे हा. रोहित पण रोहितचा पण ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे. तसं अन्या प्रत्येकाला स्माईल करत नमस्कार करते. अन्या जास्त अन्याला जास्त माहीत नव्हतं मोठ्या लोकांशी कसं भेटायचं असतं, कसं बोलायचं असतं, हात मिळवायचा राहतो हे तिला माहीत नव्हतं. शौर्य हात मिळवायला हात पुढे करत असतो तसं ती हात जोडून त्याला नमस्कार करते. शौर्यचा पोपटच झाला होता. रोहित बोलतोय, आंटी शिवांशला खूप जास्त वेळ झाला आहे असं नाही वाटत का? थांब मी पाहतोय बरं त्याला कॉल करून. तसं रोहित बाजूला जातोय. आज अविनाशच्या मॉम डॅडची ॲनिव्हर्सरीची पार्टी होती. अवीला मा माहीत होतं का सरनोबत फॅमिली पण येणार आहे, म्हणजे अन्या पण असेल, म्हणून तो पण आज जरा स्पेशल अपॉइंटमेंट घेऊन तयार झाला होता. त्याला अन्यावर त्याचं इम्प्रेशन पाडायचं होतं ना, म्हणून. त्याने जेव्हा रियाला रिया आणि अन्याला येताना पाहिले तर तो लगेच त्यांच्याकडे जाणार त्यांच्याजवळ जाणार होता. पण इकडे गिरिजा आणि शिवांशच्या फ्रेंड्सला पाहून तो जागीच थांबला. काही वेळाने त्याचे मॉम डॅड मॉम डॅड पण आले. गिरिजा गुणवंतने जाऊन त्यांना स्पेशली त्यांना ग्रीट केले आणि बोलत राहिले. अन्या, रिया, शरयू, नेहा त्यांनी पण त्यांनी पण ग्रीट केले. थोड्याच वेळात पण नेहाची पण चांगली अन्यासोबत चांगली पटायला लागली होती. सगळे बोलण्यात बिझी होते का तेवढ्यात हॉलच्या एंट्रन्समधून शिवांशची एंट्री होते हे दिसते. शिवांश येतोय हे दिसते. त्या त्याच्यासोबत काही बॉडीगार्ड्स आणि त्याचा असिस्टंट सूरज पण होता. शिवांशला तसं अवीचे मॉम डॅड त्याच्या स्वागत शिवांश आला तसं अवीचे मॉम डॅड त्याचं स्वागत करतात. शिवांश पण त्यांना ग्रीट करतोय. आज तो पण काही कमी दिसत नव्हता. तो पण खूप नुसता झाड आणि धूर होता, एकदम कडक दिसत होता. आला तसं सगळ्या मुली त्या त्यालाच पाहत राहिल्या. अवीने त्याला अवीने त्याचा welcome केला तसं शिवांशने त्याला फक्त एक की स्माईल दिली. मुली तर त्याच्यासोबत फक्त बोलण्यासाठी जशा मरत होत्या, पण शिवांश त्या सगळ्यांना इग्नोर करत होता. हा भाग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.